श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैवाहिक जीवनात आनंद आणि अखंड सौभाग्यासाठी महिला हे व्रत करतात ते म्हणजे हरितालिका व्रत. तर पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिका व्रत साजरं केलं जातं. तर ही तिथी देवांचे देव महादेव शिवशंकरांना व माता पार्वतीला समर्पित असून त्यांचे विधिवत पूजन केले जाते. तर यंदा सहा सप्टेंबर रोजी हरितालिका व्रत साजरं केलं जाणार आहे. तर या पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. त्याचबरोबर हे व्रत कोणी करावं, कसं करावं, त्याचबरोबर त्याचं महत्त्व जाणून घेऊया. त्यासोबतच जर हे व्रत बाळंतीण महिला किंवा गर्भवती महिलांनी हे व्रत कसं करावं याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. त्यानुसार हरितालिका ही सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. हरितालिका व्रताच्या पूजेसाठी सकाळची वेळ सर्वात शुभ मानली गेली आहे. त्यानुसार हरितालिका पूजेसाठी सहा सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एक मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत ही वेळ असणार आहे. यंदा दोन तास एकतीस मिनिटांचा जो कालावधी आहे तो या पूजेसाठी मिळालेला आहे. परंतु काही कारणाने सकाळी पूजा करणे जर शक्य नसेल तर प्रदोष काळात भगवान शिव व माता पार्वतीची पूजा केली जाऊ शकते. यावेळी भगवान महादेव आणि पार्वत माता पार्वतीची विधिवत पूजा करत हरितालिका व्रताची कथा वाचावी किंवा वाचता येत नसेल तर किमान ती नक्कीच ऐकावी. बघा, हरितालिका व्रताची कथा आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, ती तुम्ही ऐकू शकता. याशिवाय व्रत हे अपूर्ण राहतं असं म्हटलं जातं, त्यामुळं व्रत करणाऱ्या स्त्रीनं ही कथा आवर्जून वाचावी किंवा ऐकावी. तसेच या दिवशी आणखी काही शुभ मुहूर्त देखील आहे. तर हरितालिका ही या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून चौपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
आणि राहू काळ जो आहे तो सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं, घर स्वच्छ करावं, नंतर घरातील देवघरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर व्रत करणाऱ्या स्त्रीने त्या महिलेने व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर देवी पार्वतीची आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तींची स्थापना करावी किंवा मूर्ती नसेल तर काय करावे याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. यानंतर वाळूचं शिवलिंग जे आहे ते तयार करून घ्यावं. त्याची षोडशोपचाराने पूजा करून हरितालिकेसाठी हिरव्या बांगड्या, विधिवत फळं, फ त्याचबरोबर फुलांचे झाडांची पानं जी आहेत ती अर्पण करावी. या दिवशी व्रतासह देवांचं नामस्मरण करावं. पूजेदरम्यान हरितालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. शेवटी फळांचा नैवेद्य दाखवावा, देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी बघा पुन्हा आरती करून नैवेद्य दाखवून त्यानंतर मूर्ती जी आहे जी पुजली असेल तर तिची वाळ बघा तुम्ही जे काही सामान जे आहे पुजलेलं त्याचं पाण्यात विसर्जन करायचं आहे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर व्रताचं पारणं करावं. तर काही भागात दुसऱ्या दिवशी गणपती बसवल्यानंतर गणपतीला नैवेद्य दाखवल्यानंतर हा उपवास जो आहे तो सोडला जातो. तर काही भागात सकाळी पुन्हा ते पूजेची पूजा केली जाते, हळदी कुंकू धूप दीप दाखवला जातो, आरती केली जाते, नैवेद्य दाखवला जातो आणि उपवास हा जो आहे तो सोडला जातो. आता तुमच्या भागात जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा दुसऱ्या त्या दिवशी काय करायचं आहे, एखाद्या सुवासिनीला बोलावून तिला सोळा शृंगारातील एखादा शृंगार भेट म्हणून दान म्हणून द्यायचा आहे. तिला हळदी कुंकू लावून तिचा मान सन्मान करायचा आहे. तसेच हे हरितालिकेचं व्रत बघा विवाहित महिला आणि अविवाहित मुलीसुद्धा भगवान शिव व माता पार्वतीची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित ज्या स्त्रिया आहेत त्या आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पतीच्या सौभाग्यासाठी या दिवशी हे व्रत करतात. विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करावं. तसेच कुमारिकांनी आपल्या भावी पतीसाठी हे व्रत नक्कीच करावं.
या व्रताचा प्रारंभ अगदी प्राचीन काळात झाला आहे आणि ते महिलांनी देवी पार्वतीसाठी भक्तिभावाने केलं जातं. यात मुलींनी किंवा महिलांनी आपल्या वयाच्या ज्या या टप्प्यावरून म्हणजेच लग्नाच्या वयात झालेल्या ज्या मुली आहेत देखील हे ब आपल्या भविष्यातील सुखी व वैवाहिक जीवनासाठी हे व्रत नक्कीच सुरू करू शकतात. एक मात्र लक्षात घ्या, हे व्रत एकदा सुरू केलं की ते मध्ये सोडता येत नाही. जोपर्यंत आपला जीव आहे तोपर्यंत हे व्रत हे आजन्म राहत र करावं लागतं, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर बघा, हे अशा प्रकारे हे व्रत विवाहित आणि अविवाहित म महिला हे व्रत करत असतात. त्याचबरोबर बघा, ज्या विधवा स्त्रिया आहेत, ज्यांचे पती आहेत नाही, त्या देखील हे व्रत करू शकतात. त्यांनी आधीच या व्रताला सुरुवात केलेली आहे, परंतु पती नाही तरी देखील बघा त्यांनी पूजा नाही केली तरी मात्र त्यांनी हा हा व्रत जे आहे, हा उपवास जो आहे तो करायचा आहे. कारण हे व्रत अर्धवट सोडलं जात नाही, हे मात्र लक्षात घ्या. म मुलगा मुलगी असो किंवा महिला असो, हिने देखील हे अर्धवट सोडू नये असं म्हटलं जातं. हे त्याचबरोबर या व्रतामध्ये काही नियम आहेत, त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. तुम्हाला बघा, अन्न पाणी या दिवशी निर निर्जली व्रत करायचं असतं, परंतु हे काही बघा शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही फळं खाऊ शकता, दूध, कॉफी हा हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, मात्र भगर खिचडी खा खाऊ नये असं म्हटलं जातं. तर काही बघा, काही जण काय करतात, दिवसभर उपवास करतात आणि रात्री खिचडी किंवा भगर खातात, परंतु हे चुकीचं आहे. भगवान शंकरांच्या कुठल्याही जे व्रत आहे त्यामध्ये भगर ही चालत नाही. त्याचबरोबर खिचडी देखील खाऊ नये. त्याचबरोबर तुम्ही राजगिरा खाऊ शकता, राजगिऱ्याची भाकरी तुम्ही करून खाऊ शकता, ती दुधासोबत खाल्ली तरी चालणार आहे. द राजगिऱ्याची तुम्ही खीर करू शकता, ती तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने कंदमुळं तुम्ही बघा रताळी खाऊ शकता. जे काय तुम्ही दूध, फळं हे खाऊन हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर एखादी महिला बघा आजारी असेल, तिला हा उपवास करणं शक्य नसेल तर काय करावं, उपवास सोडावा का? परंतु हा उपवास सोड अर्धवट सोडू नये असं म्हटलं जातं की अर्धवट सोडला तर हा पुन्हा उपवास होत नाही. तुम्ही एक वर्ष उपवास सोडला नंतर कंटिन्यू केला तर असं हे हे व्रत चालत नाही. त्यामुळे हे बघा, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला हे व्रत कसं करायचं आहे तो.
त्याचबरोबर बाळंतीण असेल किंवा गर्भवती महिला असेल, आता गर्भवती महिला असेल तर बघा सातव्या महिन्यापासून हा विटाळ चालू झालेला असतो. म्हणून ज्या सात महिन्याच्या पुढच्या ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी हे व्रत करायचं आहे. मात्र बघा घरात जर पूजा मांडलेली असेल ना तर तुम्ही दुरूनच दर्शन घ्यायचं आहे, त्याचबरोबर कथा ऐकायची आहे आणि तुम्ही फळं, दूध हा आहार घेऊन तुम्ही हे व्रत करायचं आहे. अगदी म्हणा बघा आर हे व्रत अर्धवट सोडू नका, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर बाळंतीण आहे, अगदी बघा महिन्याचं बाळ झालेलं आहे किंवा पंधरा दिवसाचं बाळ झालेलं आहे तर काय करावं, तरी देखील बघा तुम्ही दूध, फळं घेऊ शकता, राजगिऱ्याची भाकरी किंवा राजगिऱ्याची चपाती करून ती दुधासोबत तुम्ही खाऊ शकता. यामुळे तुम्हाला त्याचबरोबर बाळाला देखील याने त्रास होणार नाही. त्याचबरोबर फळे खाऊ शकता, दूध खाऊ पिऊ शकता, कॉफी पिऊ शकता, चहा आहे. या असा प्र प्रकारे हा उपवास जो आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास करायचा आहे. त्यामुळे हे व्रत जे आहे ते एकदा सुरू केलं की ते अर्धवट सोडता येत नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्यामुळे जे काही नियम आहेत ते नियम पाळून हे व्रत करू करायचं आहे. त्या शेवटी हे व्रत कसं करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्या पद्धतीने तुम्ही हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर विधवा ज्या स्त्रिया आहेत त्यांनी देखील आपल्या कुटुंबासाठी हे व्रत करायचं आहे. आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, सुख शांती समाधान भेटावं. त्याचबरोबर भगवान महादेवांची उपासना आराधना करायची आहे, म्हणून हे व्रत करायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.